इयत्ता-पहिलीविषय-मराठी कार्डवरील मुळाक्षरे वाचन करणे. बघा मुलांनो, तुमच्या प्रत्येकाच्या हातामध्ये काही मी कार्ड दिलेली आहेत आणि त्या प्रत्येक कार्डवर काही मुळाक्षरे लिहिलेली आहेत. तर ती मुळाक्षरे तुम्हाला वाचायची आहेत. मग बघू आता कोणाकोणाला आपल्या हातातल्या कार्डावरची मुळाक्षरे वाचता येतात. ती वाचता येतील तुम्हाला? ओके. समृद्धी सांग, काय आहे? प. छान. काय आहे? र.
भ.
बरोबर.
The.
The. हं.
ट. घ. म.
जय सांग.
म.
आवाज मोठा काढ ना.
म. ल. क. ब.
छान. सगळ्यांनी बरोबर सांगितलेलं आहे. काय आहे?
झ.
काय आहे?
झ.
ज. छान. आईल सांग.
ड.
ड. बरोबर. हां, देव.
फ.
हं. सार्थक.
थ.
त्र. काय म्हणायचं?
त.
हां हां. वेदिका.
श.
हं. अलमश.
क.
व. हां.
ध.
हं. प्रणिती.
ज.
हां. सायली.
श.
हां. आराध्या.
व.
समृद्धी.
ख.
छान. श्रावणी सांग.
ध.
हं.
थ. न. श. क. श. फ. झ. श. ध. ख.
रुद्र. हां.
ध.
हां, तू सांग रे. हां.